हाथी घोड़ा पाल की
जय कन्हैया लाल की,
हाथी घोड़ा पाल की.
जय कन्हैया लाल की.
यंदा पंधरा ऑगस्ट म्हणजेच शुक्रवारी आली आहे कृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्याच्या वद्य पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जयंती साजरी केली जाते. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदिशालेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हे श्रीहरी विष्णूंचे आठवे अवतार मानले जातात. कृष्ण जन्माष्टमीची तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरते. पंचांगानुसार पंधरा ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपेल. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. आणि म्हणूनच कृष्ण जन्माष्टमीचा सण हा पंधरा ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. आणि पूजेचा शुभ मुहूर्त हा पंधरा ऑगस्टला मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि सोळा ऑगस्टला gopalkala साजरा केला जाणार आहे. मुंबईत dahi handi ची धूम असणार आहे. बाललीला, नीती, मुत्सद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णाचे नेहमी स्मरण केले जाते. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्या सुद्धा दूर होतात.
आणि म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करणार आहेत. तर त्या कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं, त्या पानाचं आपल्याला काय करायचं आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी एक भक्त राहून करावे. मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करावा. यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. यानंतर सहपरिवार श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाची आरती करावी. पूजा करून पुरुषसूक्त, विष्णू सूक्ताचे स्तवन करावे.
वाद्याचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा ऐकत रात्र जागरण करावे. गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण कराव्या. यावेळी पूजन करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय आहे. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असे व वाटून खात असे. असे म्हटले जाते की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला वीस कोटी एकादशीचे फळ प्राप्त होते, असे पुराणात सांगितले आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही सकाळपासून दुपारी बारा वाजेपर्यंत करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तुळशीशिवाय श्रीहरी विष्णूंची कोणतीही पूजा ही पूर्ण मानली जात नाही. जर आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण केला आणि त्यावर जर तुळशीचं पत्र नाही ठेवलं तर तो नैवेद्यसुद्धा श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरावर कोणत्याही प्रकारचं वास्तुदोष राहत नाही, तसेच कोणत्याही प्रकारचं संकटसुद्धा येत नाही. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर तुळशी संबंधित जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये निश्चितच मदतही मिळणार आहे. आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांना आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांना जलाभिषेक करायचा आहे, पुन्हा पंचामृताने अभिषेक करायचा आणि पुन्हा जलाभिषेक करून त्यांची पूजाही करून घ्यायची. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना आपल्याला हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत ती अर्पण करायची, पिवळी फळं आहेत ती अर्पण करायची. त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर तुळशीचं पत्र आपल्याला अर्पण करायचं. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला तुळशीची पत्रही तोडायची नाही आहेत, म्हणून जी पण पूजेला पत्र तुम्हाला लागणार आहे ती तुम्हाला आदल्याच दिवशी तोडून ठेवायची. तर आता काही कारणास्तव तुम्हाला तोडणं शक्य नाही झालं तर तुळशी खाडी खाली जी खडून पडलेली पानं असतात ती तुम्ही घेतली तरीही चालणार आहेत. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तुळशीचं पत्र हे लागणार आहे. हे तुळशीचं पत्र आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला हळदीने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. स्वास्तिक व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत. आता या स्वास्तिकवर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर आपल्याला एक रुपयाचं नाणं जे आहे त्याला हळदीमध्ये बुडवून आपल्याला पिवळं करायचं आणि असं हे एक रुपयाचं नाणंसुद्धा आपल्याला त्या तांदळावर ठेवायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि जे आपण तुळशीचं पत्र घेतलेलं आहे त्यावर आपल्याला अगदी थोडक्यामध्ये आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुम्हाला धन प्राप्तीची इच्छा असेल तर धन लिहा, मुलांची प्रगती असेल तर मुलांची प्रगती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा. अशा रीतीने तुम्हाला अगदी थोडक्यात आपल्या मनातली इच्छा ही कुंकवाने त्या तुळशीच्या पानावर लिहायची आहे. आता हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते आपण जो एक रुपयाचं नाणं हळदीमध्ये बुडवून ठेवलेलं आहे त्यावर आपल्याला ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंची तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ असेल तर त्यांच्यासमोर ठेवायची आहे. आता या इच्छा लिहिलेल्या पानाला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि तिथेच देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण सुद्धा करायचं आहे. हात जोडून आपल्याला पुन्हा एकदा श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपल्या मनातली इच्छाही बोलायची, ती इच्छा पूर्ती होण्याकरता त्यांना मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर हे पान म्हणजे ही प्लेट जी आपल्याला देवघरामध्येच ठेवायची. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. आता या कपड्यामध्ये आपण त्या प्लेटवर ठेवलेले तांदूळ, त्याच्यातले अकरा तांदळाचे दाणे ठेवायचे, त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि जे इच्छा लिहिलेलं पान आहे ते ठेवायचं आणि याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आणि अशी ही पोटली जी आहे ती आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेच्या जाड फांदीला आपल्याला बांधायची आहे. दररोज पूजे तुळशी मातेची पूजा करणार आहे तेव्हा आपल्याला या पोटलीला सुद्धा हळद कुंकू धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. पुन्हा एकदा आपली मनातली इच्छाही बोलायची, ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला प्रार्थना करायची. ज्या दिवशी तुमची लिहिलेली इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी ही पोटली आपल्याला तुळशीच्या फांदीवरनं सोडायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.